मुंबईत आता भाजपकडून ऑपरेशन मनधरणी सुरू आहे. बंडोबांशी चर्चा करण्याआधी भाजपचे वरिष्ठ नेते आता परिणामांचा वस्तुनिष्ठ आढावा घेणार आहेत. एकट्या मुंबईत भाजपमध्ये सुमारे 30 जागांवर बंडखोरी झाल्याची माहिती मिळतेय. संभाव्य बंडखोरीचा नेमका काय परिणाम होऊ शकतो, बंडखोरांमुळे भाजपची राजकीय गणितं बिघडणार आहेत का, याची चाचपणी करण्याचं काम आता भाजपने हाती घेतलंय. तर या संदर्भातच अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. तर सुशांत, काय सांगाल की मुंबईमध्ये आता भाजपची ऑपरेशन मनधरणी सुरू झालेलं आहे, काय अधिकची माहिती?
आपण जर बघितलं तर काल जवळपास लोकांची कशी मनधरणी करायची काल संध्याकाळी बैठक झाली आणि सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांनी याची संपूर्ण माहिती जी आहे ती घेतलेली आहे.
जी
कोण कोण बंडखोर आहेत, कोण कोण अपक्ष म्हणून उमेदवारी भरली याची माहिती पूर्ण डेटा त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांची आता मनधरणी कशी करायची याबाबत देखील चर्चा झाली.
जी
भाजपचे काही प्रमुख नेते, मग भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम असतील, निवडणूक प्रभारी आशिष शेलार असतील, हे याबाबतची माहिती घेतील आणि त्या त्या बंडखोर उमेदवारांशी बोलणार आहेत. जिथे शक्य असेल तिथे बंडखोर उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याला भाग पाडलं जाईल अशी आपल्याला माहिती मिळते. मात्र आजचा दिवस जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे, कारण जे बंडखोर आहेत त्यांना शमवावं लागेल. त्या वरिष्ठ नेत्यांकडून प्रयत्न केले जात आहेत.
जी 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 धन्यवाद सुशांत दिलेल्या या माहितीबद्दल.